हाय फ्रेंड्स, तर एकदम टेस्टी आणि एकदम क्रिस्पी असा आपण चपाती पिझ्झा बनवणार आहे. तर चला मग कसा बनवायचा ते बघूया. तर इथं मी सगळ्यात पहिलं ना पनीर घेतलेलं आहे. तर हे पनीर ना घरचंच बनवलेलं आहे बघा. तर आता हे पनीर ना आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत बारीक बारीक असे. आता हे तुकडे करून झालेले आहेत पनीरचे. तर आपल्याला पनीर परतवून घ्यायचं आहे. त्यासाठी सगळ्यात पहिलं ना कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता अद्रक लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत अद्रक लसूण परतवून घ्यायचा आहे. तर आता अद्रक लसूण परतवून झालेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ना पनीर घालून घ्यायचं. आता बघा पनीर घालून झाल्यानंतर मीडियम गॅसवर ना छान असं ना आपल्याला पनीर परतवून घ्यायचं आहे. तर आता पनीर परतवून झालेलं आहे. तर आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पनीर काढून झाल्यानंतर बघा जे राहिलेलं तेल होतं थोडंसं त्याच तेलामध्ये ना आपण लगेचच कांदा परतवून घेणार आहोत. तर इथं मी लांबका लांबका कापलेला कांदा घेतलेला आहे. आता तो घालून घेतला आणि चांगलं असं थोडंसं परतवून घ्यायचं आहे. जास्तही परतवायचं नाही, कांदा थोडा क्रंची राहिला पाहिजे इतका परतवून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये लांबकी कापलेली शिमला मिरची घालायची आहे. आता तुम्ही ना इथं कांदा आणि ना शिमला मिरची ना मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये कट करून घेऊ शकता. पण आता शिमला मिरची घालून झाल्यानंतर बघा ह्याला ना लवकर शिजली जावी शिमला मिरची, त्याच्यामुळं ना मीठ घालून घेतलं थोडंसं आणि ना टमाट्याचेही मोठे असे ना तुकडे करून घेतले होते ते घालून घेतलं आणि पनीर घालून घेतलेलं आहे. आता टमाट्यामधलं बी काढून घेतलेलं आहे बघा. त्यानंतर ना पनीर घालून झाल्यानंतर चांगलं असं परतवून घेतलं आणि त्याच्यामध्ये एक त्यानंतर याच्यामध्ये एक चमचाभर होईल इतका ना किचन किंग मसाला घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता मीठ घालून झालं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर परतवून घ्यायचं आणि आपल्या पिझ्झ्यावर लागणारी टॉपिंग तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ना आता आपल्याला पिझ्झा करायला घ्यायचा आहे. तर इथं मी ना चपातीपासून बनवणार आहे पिझ्झा. त्यासाठी एक चपाती घेतली आहे बघा आणि चपातीला तेल लावून ना हलकीशी आता गरम करून घ्यायची आहे चपाती, म्हणजे थोडीशी भाजून घ्यायची आहे. आता इथं मी तेल लावलेलं आहे, तुम्ही तेलाऐवजी ना बटरही लावू शकता, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. पण इथं मी तेलच लावलेलं आहे. तर आता तेल लावून चांगलं असं चपाती भाजून झालेली आहे.
चपाती भाजताना बघा तेलाऐवजी तुम्ही ना बटरही लावू शकता, खूप छान टेस्ट येते बटरनेही.
तर आता याच्यावर ना आपण थोडंसं केचप घालून घ्यायचं आहे.
पण इथं मी तेलच वापरलेलं आहे.
आणि ना केचपऐवजी तुम्ही ना पिझ्झा सॉसही वापरू शकता, पण आता मी तर केचप वापरलेला आहे.
त्यानंतर चपाती चांगली भाजून झाल्यानंतर बघा आता याच्यावर ना थोडंसं केचप घेतलेलं आहे मी आणि केचप सगळी चपातीला पसरवून घ्यायचं आहे.
आता केचप लावून झालेला आहे, पूर्ण चपातीला काटापर्यंत पसरवून घ्यायचं आहे केचप.
तर तुम्ही केचपऐवजी ना पिझ्झा सॉसही लावू शकता, पण मी इथं केचपच लावलेला आहे.
आता केचप पसरवून झालेला आहे, तर आता याला टॉपिंग लावून घेऊया.
त्यानंतर आता याला ना टॉपिंग लावून घ्यायची आहे.
तर असं ना मी एक एक करून ना असं लावून घेतलेलं आहे बघा.
तर इथं मी सगळ्यात पहिलं टमाटं लावून घेतलं, त्यानंतर शिमला मिरची लावून घेतलेली आहे आणि असं करून पनीर आणि ना कांदा लावून घेतलेला आहे.
टमाटर, शिमला मिरची, परत कांदा आणि ना पनीर लावून घेतलेला आहे. आता तुम्ही ना इथं व्हेजिटेबल परतवून घेण्याऐवजी ना असंच कच्चेही वापरू शकता बघा, पण परतवून घेतलेलं ना टेस्ट खूप छान येते बघा, त्याच्यामुळं मी परतवून घेतलेला आहे.
तुम्ही ना.
आता ही टॉपिंग लावून झालेली आहे चपातीवर, तर आता याच्यावर आपण ना चीज खिसून घेणार आहोत. आता इथं मी ना स्क्यूबवाला चीज वापरलेला आहे, तर तुम्ही इथं मोजरेला हे चीज वापरू शकता. आणि आता इथं मी स्क्यूबमधलं वापरते, त्याच्यामुळं खिसून घ्यावं लागते. तर आता इथं मी ना स चीज सगळी या चपातीवर पूर्ण कडेपर्यंत असं पसरवून घेतलेलं आहे. तर आपला चपाती पिझ्झा ना बेक होण्यासाठी तयार झालेला आहे. आता याला मी तव्यामध्येच बेक करून घेणार आहे बघा. तर त्या अगोदर ना मी थोडंसं ना याच्यावर ऑर्गॅनो घालून घेतलेला आहे. तुम्ही चिली फ्लेक्सही घालू शकता, पण ना आमच्या दादाला ना तिखट आवडत नाही, त्याच्यामुळं मी ना नाही घातलेला. तर आता एक पहिलंच मी तवा गरम करायला ठेवला होता, त्याच तव्यावर ना ही चपातीची प्लेट ठेवून घेतलेली आहे. आता याला एक पाच मिनिट चांगलं मेल्ट होऊ द्यायचं आहे चीजला. आणि बघू शकता एक पाच मिनिटानंतर मस्त असं आपलं चीज मेल्ट झालेलं आहे आणि एकदम क्रिस्पी आणि एकदम हेल्दी आणि टेस्टी असा पिझ्झा तयार झालेला आहे आपला चपाती पिझ्झा. तुम्हाला माझ्या अशा साध्या सिंपल रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता इथं मी ना बिना टमाट्याचा पिझ्झा बनवलेला होता, तर तोच मी कट करून घेते आहे. तर आणि तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी झालेला आहे पिझ्झा, एकदम टेस्टी आणि हेल्दी आहे. आणि लहान मुलांना ना तुम्ही कधीही बनवून देऊ शकता कधी. तर बघा पिझ्झा बनवून झाल्यानंतर याला ना चार भागामध्ये ना असं कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आहे पिझ्झा आणि एकदम टेस्टी झालेला आहे. आणि ना आबीला दम पडत नव्हता.
मला टमाटर आवडत.
हां, तर तुम्ही बघू शकता छान असं हेल्दी आणि घरच्या घरी आहे का ना.
हम्म.
खा, सांगा आणि मला कसं झालं आहे, कसलं झालं आहे.